तर आपण पाहिलं जुन्नरमध्ये, नारायणगावमध्ये, आळेफाटा आणि ओतूर या चारही शहरांमध्ये, तालुक्याच्या चारही कोपऱ्यांमध्ये कशा पद्धतीने मराठा बांधव या आंदोलनाची तयारी करून जुन्नरमध्ये निघालेले आहेत. जुन्नरनंतर जुन्नरचे सगळे अपडेट दिवसभराचे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आमच्या पुढच्या बुलेटिनमध्ये दिवसभरात काय घडतं हे सुद्धा तुम्ही पाहणार आहात. पण यानंतर मी जाणार आहे शिरूरमध्ये. शिरूरमध्ये सुद्धा मराठा बांधव आज सकाळपासूनच या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. संपूर्णतः शिरूर शहर असेल किंवा ग्रामीण भाग असेल, सर्वत्र आज या आंदोलनाची धग म्हणतोय आपण, ही मोठ्या प्रमाणात दिसून येते. शिरूरमध्ये सुद्धा या सगळ्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत. शिरूरहून आपल्या सोबत आहे हेमंत चापुडे. हेमंत, नेमकं काय आहे, कशा पद्धतीने सगळं हे नियोजन करण्यात आलेलं आहे, मोर्चेकऱ्यांच्या मागण्या काय आहेत नेमक्या आणि त्याला तालुक्यातून कसा प्रतिसाद मिळतोय, किती वाजता साधारण हे सगळे मोर्चेकरी तहसील कार्यालयावरती पोहोचणार आहेत?
नक्कीच रायचंद, गेली काही दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं होत आहे आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण राज्यात जेल भरो आंदोलन केले जात आहे आणि शिरूर शहरात सुद्धा आपल्याला याचे पडसाद पाहायला मिळत आहेत. संपूर्ण शिरूर तालुका आज बंद पाहायला मिळत आहे. शिरूर तालुक्यातील सर्वच बाजारपेठा या ठिकाणी ठप्प झालेले पाहायला मिळत आहेत. शिरूर शहर असेल, रांजणगाव असेल, शिक्रापूर असेल किंवा कोरेगाव भीमा असेल, ही जी काही मोठाली गावे आहेत या गावामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे आणि याच बंदच्या पार्श्वभूमीवरती आज छोट्या मोठ्या गावांनी सुद्धा आपल्या या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. सर्वच गावांमधील व्यवहार आज ठप्प झालेले पाहायला मिळत आहेत. तर अनेक गावांमधील आठवडे बाजार सुद्धा या ठिकाणी आज रद्द झालेले पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मराठा समाजाचा मोर्चा सकाळी 8 वाजता वडगाव रास्ता या ठिकाणावरून पायी प्रवास करत शिरूरच्या दिशेने निघालेला आहे. तर धनगर समाजाचा मोर्चा सकाळी 10 वाजता नावरा या ठिकाणावरून शिरूरच्या दिशेने निघालेला आहे. दोन्ही मोर्चे शिरूरच्या दिशेने निघाले असून दुपारी 3 ते 4च्या दरम्यान शिरूरमध्ये पोहोचणार आहेत. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर मराठा समाजाचा मोर्चा वडगाव रासाईवर निघालेला आहे. तब्बल 40 किलोमीटरचा पायी प्रवास करून दुपारी 3 ते 4च्या दरम्यान शिरूर शहरामध्ये पोहोचणार असून तहसीलदारांना निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने या मोर्चाची समाप्ती करणार आहेत. आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर अनुचित कुठलाही प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. महामार्गावरती ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले. अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये सुद्धा पोलिसांचा फौजफाटा पाहायला मिळत आहेत. आणि ST महामंडळाकडून खबरदारीचा उपाय म्हणून लांब पल्ल्याच्या गाड्या असतील किंवा ज्या ग्रामीण भागातील एसट्यांच्या फेऱ्या होत्या ह्या सुद्धा रद्द केलेल्या पाहायला मिळत आहेत.
शिरूरमधून माझे दुसरे सहकारी आहेत रवींद्र खुडे. रवी, नेमकी काय परिस्थिती शिरूर शहरामध्ये, आता काय अवस्था आहे सध्या, मोर्चेकरी साधारण किती वाजता तहसील कार्यालयावरती पोहोचणार आहेत?
आता आपण उभे आहोत. आपण या ठिकाणी पाहतो की जो मराठा मोर्चा आणि धनगर समाजाचा आरक्षणाचा मोर्चा हा वडगाव रासाईमधून निघाला आहे. जवळजवळ तो मोर्चा जो आहे तो आंधळगाव फाट्यापर्यंत आहे समजतंय आणि तिथं जवळजवळ न्हावऱ्यामध्ये 1000 लोक त्या ठिकाणी जमा झालेले आहेत असंही आपल्याला समजतंय. शिरूर ते त्या न्हावरे ते इथं शिरूरपर्यंत येताना इथं 5-6 त्या ठिकाणी सगळ्या गावामधून त्या ठिकाणी येणार असं त्या ठिकाणी जाणवतंय. आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात केलेला आहे. जवळजवळ SRPच्या 3 तुकडे 120 जवान या ठिकाणी आहेत आणि स्थानिक पोलीस ह्या शिरूर तालुक्यातले जे 3 पोलीस स्टेशन आहेत त्या ठिकाणचे जे 120 कर्मचारी या ठिकाणी जवळजवळ 250ची फौज या ठिकाणी आहे. आणि आपण पाहू शकता हे शिरूर बस स्थानक हे पूर्णपणे बंद आहे. या ठिकाणी एक काळजीचा भाग म्हणून या ठिकाणी हे जे शिरूर बस स्थानक आहे या ठिकाणी एक सुद्धा ST येत नाही आहे.
धन्यवाद रवी, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पुन्हा जुन्नरमध्ये येणार आहोत. जुन्नरमध्ये ह्या सगळ्या घडामोडी आपण आपल्या प्रतिनिधींच्या मार्फत पाहिल्या आहेत आणि दुपारनंतर सुद्धा आपण हे सगळं नेमकं काय घडतंय तहसील कार्यालयावरती मोर्चा गेल्यानंतर जुन्नरमध्ये, जसं की काल संध्याकाळी नारायणगाव पोलीस स्टेशनला मोर्चेकरी आणि पुण्याचे SP Sandeep Patil यांनी एक बैठक घेतली होती. या बैठकीनंतर आवाहन करण्यात आलं होतं की शांततेमध्ये हा मोर्चा झाला पाहिजे. ही शिवजन्मभूमी आहे, शिवजन्मभूमीत तरी राज्यामध्ये जे काही वेगवेगळे प्रकार घडलेत असे प्रकार घडता कामा नये, अशा पद्धतीने हे आंदोलन होणं गरजेचं आहे. आपल्याला पाहावं लागणार आहे मोर्चेकऱ्यांच्या मागण्या आणि जुन्नरमधून हा नेमका मेसेज तरी काय जाणार आहे बाहेर, जुन्नरमध्ये असलेल्या मराठा बांधवांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि हा मोर्चा कशा पद्धतीने दिवसभरामध्ये तहसील कार्यालयावरती धडकणार आहे, त्या ठिकाणी मागण्या काय असणार आहे, हे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहेत. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.